शारदीय नवरात्र उत्सव चालू आहे. देवीच्या विविध रूपांची पूजा, उपासना, व्रत आपण तर करतोच, त्यासोबतच नवरात्रीमध्ये कन्यापूजेला देखील विशेष महत्त्व आहे. अष्टमी किंवा नवमी तिथीला कन्यापूजन करण्यात येते. ना लहान मुलींचे पाय धुवून त्यांची पूजा करून त्यांना गोडाधोडाचे जेवण आणि सोबत काहीतरी भेटवस्तू देण्यात येते. यंदा दहा की अकरा ऑक्टोबरला कधी आहे प- कन्यापूजन जाणून घेऊया योग्य तिथी, शुभ मुहूर्त आणि महत्त्व. नवरात्रीत कन्यापूजन हे अष्टमी किंवा नवमीला केले जाते, परंतु यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये महाअष्टमी आणि नवमी तिथी एकाच दिवशी आले आहे. पंचांगानुसार यावर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी दहा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत ते अकरा ऑक्टोबरला रात्री बारा वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार शुक्रवारी अकरा ऑक्टोबरला दुर्गा अष्टमी साजरी होणार आहे आणि त्याच दिवशी कन्यापूजन देखील करण्यात येणार आहे. यावर्षी कन्यापूजेच्या दिवशी देखील शुभ योग तयार होत आहेत. यावेळी सुकर्म योग, रवी योग आणि सर्वार्थ सिद्धी योग असे तीन योग तयार होत आहेत. आता आपण कन्यापूजनाचा शुभ मुहूर्त पाहूया. कन्यापूजेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते पाच वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी सकाळी महागौरी आणि महासिद्धिदात्रीची पूजा करण्यात येते आणि पूजेसाठी मुलींना आमंत्रित करून दिवसभर सुकर्म योग आहे. मात्र सकाळी सहा वीस ते दहा एक्केचाळीस ही वेळ पूजेसाठी शुभ आहे. राहुकाल सकाळी दहा एक्केचाळीस ते दुपारी बारा आठ दरम्यान असणार आहे. कन्यापूजेच्या दिवशी नऊ कन्या मुलींना आमंत्रित करून घरात एका रांगेत बसावे. त्यांचे पाय प्रथम स्वच्छ पाण्याने धुवावेत. त्यांना गोडधोडाचे पुरी, हलवा, खीर इत्यादींचा नैवेद्य अर्पण करावा. मुलींचे जेवण संपल्यानंतर त्यांना हात धुवून पुन्हा आसनावर बसवायला लावा. त्यानंतर त्यांना चंदनाचा किंवा कुंकवाचा टिळा लावा. यानंतर रक्षासूत्र बांधून त्यांच्या पायाला स्पर्श करून नमस्कार करावा. त्यांना क्षमतेनुसार फळं, वस्त्र किंवा दक्षिणा व इतर भेटवस्तू द्याव्या. नवरात्रीतील कन्यापूजनामध्ये वयाला देखील विशेष महत्त्व आहे. दोन वर्षाची मुलगी कुमारिका म्हणून ओळखले जाते. हिचं पूजन केल्याने दारिद्र्य दूर होतं असे म्हणतात. तीन वर्षाची कन्या त्रिपुरी रूपात असते. हिचे पूजन केल्याने सुख समृद्धी नांदते. चार वर्षाची कन्या कल्याणी असते. तिचे पूजन केल्याने घरात कल्याण होते. पाच वर्षाची कन्या ही रोहिणी रूपात असते, जी आपल्याला रोगमुक्त ठेवते. सहा वर्षाची कन्या कालिका रूपात असते. तिचे पूजन केल्याने राजयोग प्राप्त होतो. सात वर्षाची कन्या ही चंडिका या रूपात असते. ही ऐश्वर प्रदान करते. तर आठ वर्षाची कन्या शांभवी रूपात असून हिची पूजा केल्यास आपल्याला विजय प्राप्त होतो. नऊ वर्षाची कन्या ही देवी दुर्गेचे रूप असते. ही शत्रूंचा नाश करते. तर दहा वर्षाची कन्या ही सुभद्रा रूपात असते. सुभद्रा आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते.